इमू व्यवसायात कर्जबाजारी झालेल्या शेतकऱ्यांनी आज ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन आणि एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केलं. इमू कर्जाची रक्कम माफ करण्यात यावी, बँकेकडून होत असलेली पिळवणूक थांबवण्यात यावी यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. ठाणे आणि पालघर जिल्ह्यात एकूण एक्क्याऐंशी इमू शेतकऱ्यांनी शासनाच्या धोरणानुसार इमू व्यवसायाला सुरुवात केली. त्यासाठी पाच कोटीहून अधिक कर्ज ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून देण्यात आलं होतं. मात्र हा व्यवसाय बुडीत गेल्यानं शेतकरी कर्जबाजारी झाले. दोन हजार तेरा साली तत्कालीन पशुसंवर्धन मंत्री मधुकर चव्हाण यांनी शिफारसपत्र दिल्यानंतर बँकेनं कर्जाचा तगादा थांबवला. मात्र दोन हजार सतरा साली बँकेच्या आर्थिक व्यवहारात तोटा होऊ लागल्यानं पुन्हा कर्जवसुली सुरू झाली. त्यामुळे आता इमू शेतकरी मेटाकुटीला आलेत. आता या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर यावर निर्णय घेऊन कर्जमाफी करण्याची मागणी केली आहे. अन्यथा आम्हाला आत्महत्येसाठी परवानगी देण्याचीही मागणी केली आहे.
पूर्ण त्याच्यातही पूर्ण होणार नाही, कारण बँकांनी जे काय कर्ज दिलेलं आहे मोठ्या प्रमाणात, ज्यांच्याकडे दोन एकर शेती आहे त्या शेतीचं जर आज जर भाव केला तर दोन एकर शेतीचा चाळीस एक वीस चाळीस हजार लाखाच्या दरम्यानमध्ये त्याची जर हे जाईल आणि बँकांचं कर्ज जे आहे ते पन्नास साठ लाखाच्या वरती आहे, तर अशा पद्धतीचं जे कर्ज आहे ते आम्ही कुठल्याही परिस्थितीत भरू शकणार नाही. आणि म्हणून आम्ही बँकांना नेहमीपणे सांगतोय की आमचं कर्जमाफी, शासनाला आम्ही सांगतोय की आम्हाला कर्जमाफी द्या.
सर, अ, ते आणि आत्महत्या केली शेतकऱ्यांनी.
आत्महत्या अजून काही केलेली नाही आहेत. आत्महत्या आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला आम्ही विश्वासात घेऊन थांबतो, थांबा की शासन आपल्या सद पाठीमागे आहे, शासन आपल्यासाठी कुठल्याही प्रकारचा अशा पद्धतीने निर्णय घेऊ शकेल. आम्ही नेहमी शासनाकडे याच्यासाठी कर्जमाफीसाठी आंदोलनं करतो आहेत, पण आम्ही शेतकऱ्यांना आजपर्यंत थांबवून ठेवलेले आहेत. आज आमच्याकडे असे अनेक शेतकरी आहेत की आम्हाला विचारतात, बैठकीमध्ये सांगतात की आम्ही आता आत्महत्या करतो म्हणून, पण आम्ही त्यांना थांबवून ठेवतो, आत्महत्या हा टोकाचा निर्णय घेऊ नका, शासन याच्यासाठी काहीतरी आपल्यासाठी करेल म्हणून आम्ही सांगतोय. आणि आजपर्यंत त्या शासनाकडे लक्ष देऊन आम्ही या पद्धतीचा कर्जमाफीसाठी काही दिवसापूर्वी आमच्याकडे टोकाडव्याला एक आमचे शेतकरी जे आहेत त्यांच्याकडे सुद्धा बँकेने असं कर्ज वसुलीचं पत-, पत्र दिलं आणि पत्र दिल्यानंतर त्यांनी दोन दिवस अन्नपाण्याचा त्याग केला आणि तिसऱ्या दिवशी त्यांचं निधन झालेलं आहे.
ओके.